वाढवण बंदर हा भारताचा अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प असून तो देशाच्या आर्थिक आणि व्यापार क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडवणार आहे. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यात वसलेलं हे बंदर दोन हजार एकोणतीस मध्ये कार्यान्वित होणार आहे. या बंदरामुळे भारताच्या जागतिक व्यापारात लक्षणीय वाढ होईल. हे बंदर भारतातील सर्वात मोठं आणि जगातील दहाव्या क्रमांकाचं बंदर म्हणून ओळखलं जाईल. वाढवण हे डहाणू तालुक्यातील एक लहान समुद्रकिनारी वसलेलं गाव आहे, जिथे मासेमारी हा प्रमुख व्यवसाय आहे. मविआ सरकारनं या प्रकल्पामुळे कोळी बांधवांच्या उपजीविकेला धोका निर्माण होईल अशी खोटी भीती पसरवली आहे. मात्र असं काहीही होणार नसून कोळी बांधवांच्या उपजीविकेवर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही.
हमारे जो मछुआरे हैं, यहाँ पर उनका फिशिंग हार्बर भी होगा, उनके लिए फिशिंग की नई व्यवस्थाएं भी होगी, उनके लिए नए प्रकार के वहां पर वेसल्स भी हम लोग उपलब्ध कर देंगे।
हा प्रकल्प संपूर्ण महाराष्ट्राच्या आर्थिक विकासासाठी गेम चेंजर ठरेल, कारण वाढवण बंदरामुळे बारा लाखांहून अधिक रोजगार निर्माण होतील. बंदराच्या विकासामुळे रोजगाराच्या संधी वाढतील, उद्योगधंदे आणि मत्स्य उत्पादनाला देखील चालना मिळेल. अनेक राज्यांनी वाढवण सारख्या बंदरासाठी मागणी केली असताना केंद्र सरकारनं महाराष्ट्राला प्राधान्य दिलंय. यामुळे महाराष्ट्राच्या विकासासाठी मोदी सरकारची वचनबद्धता ठळकपणे स्पष्ट होतीये.